येतात, मत मागायला येतात, परंतु एकदा निवडून आले की 5-5 वर्ष मतदाराकडे फिरूनही पाहत नाहीत.
यांना एवढा त्रास आहे, सर्व नगरपालिकेने एक प्रत्येक अधिकारी येतो, हा पैसे मागतो, तो पैसे मागतो. यांना रोज 30 रुपये देऊन पुन्हा आम्हाला त्रास देतो.
काय लाईट तर चालली, रोजच चालली लाईट. एकही दिवस असा खाली नाही बिगर लाईटचे, रोज जाते लाईट.
पण आणखी बरेचसे भाग आहेत जिथे काहीच विकास झालेला नाही.
उमेदवार कोण?
माणिक देशमुख.
नमस्कार, मी स्मिता कुलकर्णी युवाराज्य न्यूज चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तुम्हा सर्वांना माहीतच आहे, आजचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुका. तर महानगरपालिकेच्या निवडणुकासाठी आज अनेक उमेदवार अनेक पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. मी सध्या उपस्थित आहे प्रभाग क्रमांक 2 चैतन्य नगर मध्ये साईबाबा मंदिर जवळ. येथील नागरिकांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. काका, तुमचं नाव काय?
माझं नाव अब्दुल शकील.
तुम्हाला काय वाटतं सध्या निवडणुकीच्या ज्या काळामध्ये काय वाटतं की कोणाची चर्चा चालू आहे तुमच्या वार्डामध्ये?
आमच्या वार्डामध्ये हे राष्ट्रवादीची चर्चा चालू आहे.
आधीचे जे नगरसेवक होते त्यांनी काय विकास केला?
आता काय केलं आम्हाला माहित नाही.
तुमचं नाव काय?
दिनकर देशमुख.
तुम्ही इथले रहिवासी आहात?
नाही तर नाही, परभणी तालुक्यात जिल्ह्यातले.
ठीक आहे, पण तुम्ही इथे राहता तर तुम्हाला काय वाटतं की इथला विकास झाला आहे का नाही?
विकास बऱ्याचपैकी झाला आहे, काही राहिल्या, काहीच्या अपेक्षा राहिल्या म्हणून असतात, काहीच झाला म्हणून असतात. प्रत्येकाच्या अलग अलग म्हणा असतं.
निवडणुकीच्या संदर्भात तुमच्या वार्डामध्ये कोणाची चर्चा आहे असं तुम्हाला माहित आहे का?
चर्चा नाही, जोपर्यंत आता निवडणुकीचा निकाल लागेल तोपर्यंत कोणी आपण आपलं म्हणणार हे माझं येतं, आमचं येतं, आमची चर्चा आहे. मग अखेरचा निकाल वाट पाहायला पाहिजे, आपण निकालाची वाट पाहावंच लागते.
चला तर वळूया दुसऱ्या मतदारांकडे. नागरिक इथे व्यवसाय करतात तर त्यांचं मत काय आहे निवडणुकीच्या संदर्भात तर जाणून घेऊया. काका, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव सिद्धार्थ सोपान रिंगणमोडे.
तुम्ही इथले रहिवासी आहात?
मी भोकरचा आहे प्रॉपर रहिवासी.
तुम्ही हा व्यवसाय किती दिवसापासून करत आहात?
गेले 2 ते 2.5 वर्ष झाले मॅडम या व्यवसायामध्ये मी आहे.
तुम्हाला काय वाटतं निवडणुकीच्या संदर्भात, म्हणजे जनतेच्या मनात नगरसेवकाच्या पदी कोणाला पाहायचं आहे?
जो नगरसेवक जनतेचे चांगल्या पद्धतीने कामं करतो, जो जनतेच्या सुखादुखामध्ये सहभागी होतो, अशा उमेदवाराला <clears throat> निवडून दिलं पाहिजे. त्याचा माणस आणि नवीन युवकांना संधी दिली पाहिजे.
गेल्या वेळेसचे जे नगरसेवक होते तेच हवे आहेत का ते बदलून पाहिजेत?
नाही मॅडम, बदलाव तर हवाच, बदल पाहिजेत.
ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं जे नगरसेवक होते त्यांनी विकास केलाय का?
तर कसं आहे मॅडम, येतात मत मागायला येतात, परंतु एकदा निवडून आले की 5-5 वर्ष मतदाराकडे फिरूनही पाहत नाहीत काही उमेदवाराचे.
मग तुम्हाला काय वाटतं की विकास व्हावा आणि कशाची मागणी आहे नेमकं, कोणत्या सोयी सुविधांची मागणी आहे?
विकास तर व्हायलाच पाहिजे मॅडम. गटाराचे काम आहेत, पाणी, स्वच्छ पिण्याचं पाणी, रस्ते, लाईट, या सर्व सेवा सुविधा नागरिकांना पाहिजेत. अजून काय पाहिजे दुसरं?
हे लाईट लावलेला आहे, जसं लावलाय तसा तेव्हापासून बंद आहे, आतापर्यंत चालू नाही. सर्व बाजार अंधारामध्येच राहतोय.
अजून कोणत्या विकासाची मागणी तुम्ही नगरसेवकांकडे कराल?
आता हे सर्वसामान्य माणसं इथं पोटभरा येतात, गाड्या वगैरे लावले सर्वजण, यांना एवढा त्रास आहे. सर्व नगरपालिकेने एक प्रत्येक अधिकारी येतो, हा पैसे मागतो, तो पैसे मागतो, यांना रोज 30 रुपये देऊन पुन्हा आम्हाला त्रास देतात.
तुम्ही इथे व्यवसाय किती वर्षापासून करता?
3 वर्ष झाले.
तुम्हाला काय अनुभव आले आहेत नक्की, म्हणजे तुम्हाला काय वाटतं नगरसेवक बदलून हवाय?
हा बदलून हवा मॅम, कारण की काँग्रेसवाले आपला भाजपवाल्याने एवढी काय गद्दारी केलेली, सर्व भ्रष्टाचार आहे त्यांचा.
ठीक आहे. जनतेच्या मनामध्ये नगरसेवकीपदी कोणाला पाहायचं आहे असं, म्हणजे तुमच्या वार्डात कोणाविषयी चर्चा चालू आहे?
वार्डामध्ये तर सांगू शकत नाही, पण इतिहास हा घडाय पाहिजे, बदलाय पाहिजे.
तुमच्या मनातलं सांगा.
माझा म्हणजे राष्ट्रवादी व्हायला पाहिजे,
राष्ट्रवादीमधून उमेदवार कोण?
माणिक देशमुख.
माणिक देशमुख. तर तुम्हाला माहीतच आहे की उमेदवारी पदी अनेक जण थांबलेले आहेत, त्यापैकी माणिक देशमुख यांची मागणी आहे जनतेच्या मनामध्ये. आतापर्यंत जेवढ्या मतदारांच्या मनातली माहिती जाणून घेतली आहे त्यापैकी आपण पुढे सुद्धा अनेक मतदारांच्या मनातली माहिती घेऊया. चला, तुमचं नाव काय आहे?
माझा अशोक विनायक चाटे.
तुम्ही किती वर्षापासून इथे व्यवसाय करताय?
28 वर्ष झालं.
सलग 28 वर्ष झाले इथे व्यवसाय करतात. काका, तुमच्या मनात काय आहे, म्हणजे इथला विकास झाला आहे का, काय वाटतं तुम्हाला या बाबतीत?
विकास झाला थोडा लई.
तुम्हाला काय वाटतं, आधीचे जे नगरसेवक होते तेच यायला पाहिजे का बदल हवाय?
तसं नसतं ते, आता ते पब्लिकच्या मनावर आहे ना, आपल्या मनावर थोडीच आहे.
तुमच्या मनात काय आहे नेमकं?
ते आमचा जे पक्ष आहे ते आम्ही पक्षालाच करणार ना, आमच्या आमच्या.
तुमचं नाव काय आहे?
अमोल चव्हाण.
अमोल चव्हाण. ठीक आहे. तुम्ही किती वर्षापासून इथे व्यवसाय करताय?
झाले 4-5 वर्ष.
तुम्हाला काय वाटतं, या प्रभागाचा विकास झाला आहे का नाही?
काय म्हणणार?
सांगा, विकास झालाय का नाही, तुम्हाला काय वाटतं तुमच्या दृष्टिकोनातून?
चांगले आता, पहिले रोड नव्हते, आता रोड गिड झालेले आहेत.
अजून काही विकासाची मागणी आहे का तुम्हाला? अपेक्षित काही आहे का?
सुविधा पाहिजे ना, नाल्या गेल्या पाहिजे, साफसफाई.
बदल गरजेचा आहे.
हो, बदल गरजेचं.
काका, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव भगवान ढवळे आहे.
तुम्ही किती वर्षापासून इथे व्यवसाय करताय?
व्यवसाय नाही करत मी, आता बेकारच आहे काही. हो.
तुम्हाला काय वाटतं की निवडणुकीचे जे वातावरण चालू आहे त्यामध्ये तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
निवडून यायचे जो कोणी चांगला उमेदवार असेल ना किंवा नांदेडसाठी विकास करणार त्यालाच आम्ही प्राधान्य देऊ. इथं काही उद्योगधंदे नाहीत, बेकारी किती वाढले. 3 मुलं माझे BE करून आहेत, आज बेकार आहेत, इंजिनियर आहेत. काय करता यांना चाटायचंय का नाही तर नेत्यांना? इंजिनियर मुलं बेकार आहे तर आम जनतेचं काय आहे?
ठीक आहे. बाकी ज्या नागरिकांच्या मूलभूत गरजा आहेत जसं लाईट असो, पाणी, रस्ते, नाली, या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे या बाबतीत विकास झालाय का?
सरकार तर सोलार द्यायला आता त्याच्यावर व्याज बी द्यायला, ते भेटायला त्याच्यात काय? लाईट तर चालली, रोजच चालली लाईट. एकही दिवस असा खाली नाही बिगर लाईटचे, रोज जाते लाईट.
आधीचे जे नगरसेवक होते तेच हवेत का बदल हवाय?
नाही, बदल हवे, काम करणार हवे, नुसतं दिखाऊपणा नकोय. त्याने गल्ली बोळामध्ये जाऊन स्वतः त्याचे काय हाल अपेक्षा आहे त्याने पाहावे एवढं.
तुम्हाला काय वाटतं नगरसेवकांचं म्हणजे कोण निवडून येईल असं तुमचा काही अंदाज वगैरे?
ते आताच काही सांगता येणार नाही ताई याच्याबद्दल. जोपर्यंत मतदाता आपलं वोटिंग करेल त्याच्यावर अवलंबून आहे.
कोणत्या पक्षाची सत्ता येईल असं तुम्हाला वाटतं?
सत्ता तर आता सरकार चाललंय त्याची सत्ता याची दाट शक्यता आहे, कारण चाललंय ते खालीवरी डाव, त्याच्यामुळं काही हे नाही, हरकत नाही.
तरी तुम्हाला काय वाटतं?
मला तर बीजेपी येईल वाटतं.
सर, तुमचं नाव काय आहे?
संजय रामराव कुलकर्णी, वार्ड क्रमांक 2 मध्ये मी आहे मतदार. तर आमचं वित्तनगर एक नगर आहे, त्याच्यामध्ये 71 गृहनिर्माण संस्थेचे सदस्य आहेत. पण आमच्याकडे पाण्याची नवीन पाईपलाईन टाकण्याबाबत आम्ही अर्ज दिला होता, निवेदन दिलं होतं आणि त्याचा काही अजून विचार झाला नाही. 2 वर्ष झाले. त्यांनी अमृत भारत योजनेमध्ये प्रस्ताव दिला होता, पण तो मंजूर झाला किंवा कसे काही कळलं नाही. तरी अजून ती नळ योजना झाली नाही. तरी आता नवीन जे निवडून येतील भावी नगरसेवक, त्यांनी तरी आमच्या वित्तनगर रहिवाशांचा विचार करून पाणी पुरवठा नळ योजना ही करण्यात यावी ही विनंती.
तरी तुम्हाला काय वाटतं सध्या निवडणुकीच्या या वातावरणामध्ये कोण निवडून येईल किंवा कोणाची सत्ता येईल असं तुम्हाला वाटतं?
आता सध्या तर काही सांगू शकत नाही, पण 10 का 10, 11, 12 तर चित्र स्पष्ट होईल.
माळे.
तुम्ही इथले रहिवासी आहात?
मी आतला इथलेच आहो.
ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं सध्या जे निवडणुकीचं वातावरण आहे त्यामध्ये कोणाची सत्ता येईल असं वाटतं तुम्हाला?
बीजेपीची.
ठीक आहे. आणि जे नगरसेवक आहेत त्यांनी काय विकास केला या बाबतीत तुम्ही काय सांगू शकता?
चांगले रस्ते केले, फक्त एकच कमी आहे की शौचालय नाही.
शौचालयाची मागणी आहे.
शौचालय म्हणजे या मार्केटसाठी शौचालय पाहिजे, कारण की आता हे दुकानामध्ये लेडीज बसतात, समजा पुरुष बी आहे त्यांना बी शौचालय पाहिजे.
मोदी सरकारचं आहे की भारत स्वच्छ झालं पाहिजे, तर त्याच्यासाठी आपल्याला कुठेतरी शौचालय पाहिजे. प्रत्येक वार्डामध्ये एक शौचालय पाहिजे.
जे नगरसेवक होते तेच हवेत का त्यामध्ये बदल हवाय तुम्हाला?
नाही, बीजेपीचे कोणी नगरसेवक असो, स्वतः बीजेपीचे.
तर तुम्ही पाहिलं आहात की मूलभूत गरजा ज्यामध्ये लाईट आणि रस्ते असो, नाल्या असो, इतकेच नव्हे तर महिलांसाठी असो किंवा सामान्य नागरिकांसाठी शौचालयाची मागणी सुद्धा नागरिक करत आहेत आणि हे मागणी पूर्ण करणे हे निवडून येणाऱ्या नगरसेवकाचं काम आहे. तुमचं नाव काय आहे?
ओम प्रकाश मदनलाल मनी.
किती वर्षापासून तुमचा व्यवसाय चालू आहे इथं?
हा, 20-25 वर्ष.
तुम्हाला काय वाटतं, येथील जे वार्ड क्रमांक 2 आहे त्यामध्ये तुमच्या मनामध्ये कोणता नगरसेवक आहे? तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
मग मी कोणत्याच फंद्यात जात नाही. आपलं दुकान भरलं, आपण भरलं, ते बाकी कुठे नाही.
तुम्हाला काय वाटतं वार्डाचा विकास,
ज्याला द्यायचं ना त्याला द्यायचं, जे आपल्याला काम करत त्याला द्यायचं, बस बस एवढंच माहिती आपल्याला.
या प्रभागाचा विकास झाला आहे का?
नाही झालं ना काही विकास तर झालेलाच आहे, काही राहिला आहे, काही थोड्याफार अडचणी आल्या.
तरी तुम्हाला येणाऱ्या नगरसेवकाकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत किंवा कोणत्या सोयी सुविधा पाहिजे तुम्हाला?
आता सोयी सुविधा जे आम्हाला लागेल ते त्यांनाही सांगावं लागतं. अगोदर येऊ द्या तर खरी एखादा कोणतरी, त्याच्यानंतर जरा सांगू आमच्या सुविधा काय पाहिजे, काय अभाव आहे.
तुम्हाला काय वाटतं, प्रभागात विकास झाला आहे का?
आमच्या ह्याच्यात गुप्तनगर कॉलनीमध्ये मागच्या साईडला सिमेंट रोड झालेला आहे, पण समोरच्या फ्रंट साईडला जुनी पाईप नळाची होती, ती बदलून मिळण्याबाबत आम्ही नगरपालिकेला अर्ज दिला होता, पण अजून ते काम झाले नाही. 2 वर्ष झाले प्रस्ताव दिला, त्यांनी अमृत योजनेमध्ये प्रस्ताव मंजूर करण्याबाबत त्यांनी हे केलं, म्हणजे प्रस्ताव ठेवला, पण अजून त्याचं पुढे काय झालं ते अजून काही कळालं नाही. तरी नवीन जे आता नगरपालिकेत नगरसेवक निवडून येतील त्यांनी तरी हे काम करावं याची मी अपेक्षा बाळगतो.
मी ॲडव्होकेट बाळासाहेब सोनकांबळे याच प्रभागामध्ये असतो, प्रभाग क्रमांक 2 मध्ये, मध्ये.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या वार्डाचा किंवा प्रभागाचा विकास झाला आहे का?
प्रभागाचा विकास सध्या तरी तेवढा नाही झाला आहे. काही भागामध्ये बऱ्यापैकी दिसून येतोय, पण आणखी बरेचसे भाग आहेत जिथे काहीच विकास झालेला नाही. आणखी नाल्या तुंबलेल्या आहेत, ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत, रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, घाण कचरा जिथल्या तिथं साचलेला आहे, घंटागाडी वेळेवर येत नाही. आणि इथले जे काही अगोदरचे काही नगरसेवक असतील किंवा जे काही पदाधिकारी असतील तर यांचं काम असं एवढं चांगलं दिसून आलेलं नाही. त्याच्यामुळं मला तेवढा विकास या प्रभागाचा झालेला नाही.
तुम्हाला काय वाटतं, आता नगरसेवक बदलून हवाय का?
निश्चितच जो काम करणार आहे त्याला संधी मिळाली पाहिजे. जो या भागाचा विकास करेल असा नेता या प्रभागाला पाहिजे. तो सामान्य जनता ठरवेलच कोण काम करेल, कारण सगळ्यांना माहीत झाले की आजपर्यंत कशा परिस्थितीमध्ये इथं काम चाललेलं आहे, प्रभागाचा विकास किती झाला आहे आणि किती रखडलेला आहे. तर निश्चितच याच्यामध्ये बदल झाला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
निवडून नवीन चेहरे येतील एवढं नक्की.
त्यांच्याकडून काय मागणी असेल सामान्य जनतेची?
सामान्य जनतेला फक्त जे काही त्यांच्या ज्या प्राथमिक गरजा आहेत, जे काही रस्ते आहेत, नाल्याची साफसफाई आहे, पिण्याचं स्वच्छ पाणी लागतं त्यांना, वेळेवर लाईट लागतो, अशा काही जे मूलभूत गरजा आहेत त्या गरजा त्यांच्या पूर्ण व्हाव्यात एवढीच सर्वसामान्य जनतेची मागणी आहे आणि अपेक्षा आहे. ते तेवढी जरी पूर्णत्वास जरी गेली तर निश्चितच बदल झाला असं समजता येईल.
कोणत्या पक्षाची सत्ता येईल असं तुम्ही म्हणजे जनतेच्या मनात काय आहे नेमका, काय सांगू शकाल याबाबत?
आता आजपर्यंत जर Nanded मध्ये बघितलं आपण तर अशोकरावजी चव्हाण साहेबांचीच सत्ता होती महानगरपालिकेमध्ये, तर त्यांचा विकास Nanded जिल्ह्याने बघितलेला आहे. आता त्यांच्या विरोधामध्ये किंवा एक सर्वसामान्याचा नेता म्हणून आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब हे आता वर आलेले आहेत, समोर आलेले आहेत. कदाचित त्यांना जनता एक संधी देऊन बघेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यावेळेस निश्चितच आपला झेंडा महानगरपालिकेमध्ये फडकेल आणि नवीन बदल केल्याशिवाय राहणार नाही.
जनतेच्या मनातला कौल काय आहे किंवा जनता कोणा बाजूने उभी आहे हे आपल्या सर्वांना या क्लिपमधून माहिती झालं आहे. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा आणि तुम्हीही नोट पाहून वोट न देता विकास पाहून वोट द्या अशी विनंती. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा Yuvarajya News Live. धन्यवाद.